सर्व कर्मचारी बांधवांना पुन्हा एकदा नमस्कार. मित्रांनो, आपली जी साखळी होती किंवा सिरीज होती ती आपण पुन्हा सुरुवात करत आहोत. ओ ओ ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, आपण हातावर घेतले होते महाराष्ट्र नागरी सेवा नियमातील पहिला <clears throat> संच, ज्याचं नाव होतं वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी, जे की बारा जुलै एकोणीसशे एकोणऐंशी ला लागू झाले आणि ते कोणासाठी असेल तर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी, ज्यांची सेवा महाराष्ट्र राज्य निश्चित करते, याचे सेवा प्रवेश नियम तयार करते वगैरे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कर्मचारी वर्गाच्या मागणीनुसार आपण महत्वाचे सब्जेक्ट बघितले होते आणि एक वेळ परत आपण पूर्ण सिलेबस सुद्धा डिस्क्राईब केला होता. तर सर्वांना विनंती आहे, आम्हाला व्यवस्थितरित्या याचा जर अभ्यास करायचा असेल, सखोल मार्गदर्शन पर सत्र जर अटेंड करायचं असेल तर कृपया दोन्हीपैकी कुठल्याही एका नंबरला संपर्क साधा आणि आपल्या अकॅडमीशी जॉईन व्हा. आपण चांगल्या प्रकारे सर्व विषयाची सखोल तयारी करून घेतो आणि आपण एकूण वर्तणूक नियमामध्ये अठरा नियम आपले बघून झाले होते. एक एकोणीसावा नियम आहे, त्याच्यावर आपण उहापोह करणार होतो. आता हा नियम असा आहे की तुम्हाला दैनंदिन शासकीय कामकाजात याचा फार मोठा उपयोग होतो. तर त्याचं कारण असं की आपण एक एप्रिल ते एकतीस मार्चच्या दरम्यान जी आपण कुठली मत्ता म्हणजे कुठलीही स्थावर किंवा जंगम मालमत्ता खरेदी केली असेल किंवा वारसा हक्काने मिळवली असेल आणि दुसरं त्याच एका वर्षात जर आपण एखादे कर्ज घेतले असतील, त्याला आपण दायित्व म्हणतो नियम शासकीय नियमाच्या भाषेत, तर ते दायित्व हे आपण दरवर्षी शासनाला कळवतो. म्हणजे आपल्या कार्य कार्यालय प्रमुखाकडे आपण ते प्रपत्र अ, ब, क किंवा एक, दोन, तीन असे जमा करत असतो. आता याच्यावर प्रश्न काय विचारेल तो की प्रपत्र एक कशासाठी, प्रपत्र दोन कशासाठी, प्रपत्र तीन कशासाठी, त्याच्यानंतर हे प्रपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत काय, या नियमात तुम्ही किती काय शोधलं तर ती मुदत तुम्हाला दिसून येत नाही. तर दोन हजार चौदाचा एक शासन निर्णय, त्यानुसार शासनाने ठरवले की तुम्ही एकतीस मे पर्यंत, याचाच अर्थ काय आहे की एक एप्रिल ते एकतीस मार्च मधलं जे तुमचं मत्ता म्हणजेच मिळवलेलं दायित्व म्हणजेच दिले देणे असलेली काय करायचं तुम्ही शासनाला कळवायची एक एप्रिल ते एकतीस मेच्या दरम्यान, म्हणजेच मागील वर्षाचं तुम्हाला द्यायचं असतं आर्थिक वर्षातलं. तर असं सखोल ज्ञान, वेगवेगळे जी आरचा अभ्यास आणि कम्युनिटिव्ह ज्ञान म्हणजे पूर्णच्या पूर्ण माहिती तुम्हाला कुठल्या नियमामध्ये मिळत नाही तर त्याचे शासन निर्णय निर्गमित होतात, परिपत्रक निर्गमित होतात. तर अशा अनुषंगाने जर सखोल तयारी करायची असेल तर कृपया अकॅडमीशी जॉईन व्हा. आपण सुरुवात करूया मित्रांनो. बघा, स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता, मौल्यवान मालमत्ता. प्रत्येक शासकीय कर्मचारी याची कोणत्याही सेवेत पदावर प्रथम नियुक्ती झाल्यानंतर तो काय करेल, प्रथमतः आपल्या मालमत्ता आणि देणे काय करेल, शासनाला कळवेल. त्याच्यानंतर शासन विनिर्दिष्ट करेल, जसं की आपण सांगितलं जी आर काढतील त्या कालांतराने काय करेल तो दरवर्षी शासनाला कळवत की मी अशी अशी मालमत्ता प्राप्त केली आहे किंवा एवढं एवढं मी इतरांचं देणे. वारसा म्हणून प्राप्त झालेली किंवा मालकीची किंवा संपादित केलेली किंवा भाडेपट्ट्याने घेतलेली. बघा, वारसा म्हणून आलेली, खरेदीने घेतलेली किंवा भाडेपट्ट्याने आली, तीन प्रकारच्या मता तुम्हाला दाखवायचे. मग स्वतःच्या नावावर असो किंवा कुटुंबियाच्या नावावर असो, कुटुंबाची व्याख्या आपण नियम क्रमांक दोन मध्ये बघितलेली आहे. ती मालमत्ता काय करायची आपल्याला शासनाला कळवायची आहे. त्याच्यानंतर बघा, जर त्याला वारसा म्हणून प्राप्त झालेली, त्याचप्रमाणे त्याच्या मालकीच्या किंवा त्यांनी संपादित केलेल्या बँक ठेवीसह बँक ठेवी सुद्धा त्याला कळवायच्यात. बघा आता त्याच्यात काय तर शेअर्स असो, ऋणपत्र असो, रोखे असो. आता तुम्ही एस I P काढता किंवा वेगवेगळ्या म्युच्युअल फंड मध्ये पैसे गुंतवता, ते सुद्धा आपल्याला शासनाला कळवायचं आहे. <clears throat> त्याला वारसा म्हणून प्राप्त झाली, त्याचप्रमाणे त्याच्या मालकीची, त्याने संपादित केली, धारण केली इतर जंगम मालमत्ता, त्याच्या स्थावर आली जंगम मालमत्ता, मालमत्ता पूर्णतः त्यामध्ये आलेली आहे. त्याने प्रत्यक्षाने किंवा अप्रत्यक्षपणे काढलेली ऋणे, आता आपण बघितलं दायित्वे, ऋणे किंवा दायित्वे हे सुद्धा शासनाला त्याला कळवायचे. मग हे कुणाला लागू नये तर गट ड च्या कर्मचाऱ्यांना मात्र याच्यातून सूट दिलेली आहे. पण शासन जर ठरवलं, शासनाने जर ठरवलं तर मात्र त्यांना सुद्धा द्यावं लागेल, परंतु शासनाने अद्यापर्यंत तसं ठरवलेलं नाहीये, त्यामुळं त्यांना या नियमातून सूट दिलेली आहे. साधा प्रश्न विचारते की महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम याची एकोणीस नुसार कोणत्या अ ब क ड असे चार ऑप्शन असेल, कोणत्या खालीलपैकी कोणत्या कर्मचाऱ्यांना याच्यातून सूट दिली, तर अर्थातच ड वर्गाच्या कर्मचाऱ्यांना याच्यातून सूट दिलेली आहे. बघा सर्व विवरणाचे म्हणजे एकूण विवरण किती आहेत मित्रांनो, तीन विवरण आहेत. त्या विवरणामध्ये शासकीय कर्मचारी दोन महिन्याच्या मूळ वेतनावर. आता कुठली त्याच्यामध्ये आपण अं, बाब दाखवायची, जर दोन महिन्यापेक्षा जर कमी किमतीच्या वस्तू क्युम्युलेटिव्ह असतील तर ते तुम्ही एकत्रित ठोक देऊ शकता, जसं की कपडे, भांडी, का सामान, पुस्तके. खर्च केला तरी वेगवेगळे दर्शवायची गरज नाही, तुम्ही एकत्र दर्शवू शकता. त्याच्यामधली टीप नंबर तीन आहे, नियमाच्या प्रारंभीच्या तारखेत सेवेत असणाऱ्या प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याची. आता परत तेच की कधी द्यायचं, तर शासन वेळोवेळी ठरवेल त्या तारखेस तुम्हाला ते विवरणपत्र भरून द्यायचे आहेत. आता सध्याची तारीख किती आहे, दोन हजार चौदा शासन निर्णय, त्याच्यानुसार एकतीस मे पर्यंत, त्या त्या आर्थिक वर्षाच्या एकतीस मे पर्यंत तुम्हाला ती विवरणपत्र शासनात भरून द्यायचे असतात. सर्व कोणत्याही शासकीय कर्मचारी विहित प्राधिकरणाला अगोदर कळवल्याखेरीज कोणती, आता दिलं पण मग आता जर तुम्हाला एखादी वस्तू विकत घ्यायची असेल, अर्थात आपले शासकीय कर्मचारी नियम पाळत नाहीत, परंतु त्याला जर एखादी मालमत्ता विकत घ्यायची असेल तर ते शासनाला कळवावं लागते. अगोदर शासनाला कळवल्याखेरीज कोणतीही स्थावर मालमत्ता एकतर त्याच्या स्वतःच्या नावे किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावे भाडेपट्ट्याने म्हणा, गहाणखत म्हणा, खरेदीद्वारे विक्रीद्वारे, भेट म्हणून किंवा अन्यथा संपादित करणार नाही किंवा ती विकणार सुद्धा नाही. की पॉइंट हे महत्वाचं आहे, शासनाला सोपं आहे, शासनाला कळवल्याखेरीज आपण कुठली मालमत्ता घ्यायची नाही किंवा विकायची नाही, संपलं. पण तिथे एक फक्त हे काय फक्त कळवणे आहे मित्रांनो, हे काय फक्त कळवायचंय, एक बाब आहे फक्त पूर्व मंजुरी घेणे मस्ट आहे, तर ती बाब आपण क्लिअर करूया. शासकीय कर्मचाऱ्याची बघा आता असा कोणता व्यवहार म्हणजे काय असते, शासकीय कर्मचारी कार्यालयीन व्यवहार करणाऱ्या व्यक्ती बरोबर किंवा नेहमीच्या किंवा प्रसिद्ध व्यापाऱ्यामार्फत असेल त्याहून अन्य प्रकारे.
केला असेल तर शासकीय कर्मचाऱ्याला विहित प्राधिकरणाची पूर्व मंजुरी मिळवावी लागेल. म्हणजे काय करायचं त्याला, ज्याच्यासोबत व्यवहार करतो, जर शासकीय कार्यालयाशी जर निगडीत व्यक्ती असेल तर तुम्हाला आधी पूर्व मंजुरी घ्यायची, नंतर व्यवहार करायचा आहे. अदरवाईज एखादा व्यापारी प्रसिद्ध वगैरे ते खेरीज करून मग हा नियम तुम्हाला लागू होईल की तुम्हाला काय करायचं, फक्त कळवायचं. अदरवाईज काय करायचं, तुम्हाला शासनाची पूर्व मंजुरी घ्यायची जर ती व्यक्ती शासकीय कार्यालयाशी निगडीत असेल तर. प्रत्येक शासकीय कर्मचारी त्याने स्वतःच्या नावाने किंवा कोणत्याही कुटुंबियाच्या व्यक्तीच्या नावाने ज्याची किंमत त्याच्या दोन महिन्याच्या मूळ वेतनापेक्षा जास्त असेल अशा जंगम मालमत्ता प्रत्येक व्यवहारात विहित प्राधिकरणास कळवेल. मग आता ही झाली स्थावर मालमत्ता. जंगम मध्ये काय, तर ती जर दोन महिन्याच्या वेतनाहून जर अधिक रकमेची असेल तर ती सुद्धा शासनाला कळवायचं की मी असा असा दोन महिने माझा पगार समज त्याचा पन्नास पन्नास हजार एक लाख आहे, तर त्यांनी शासनाला कळवायचंय की मी दीड लाख रुपयाची किंवा सव्वा लाख रुपयाची ही ही वस्तू घेत आहे. बघा, जर असा कोणता व्यवहार शासकीय कर्मचारी कार्यालयीन व्यवहाराशी व्यक्ती बरोबर असेल तर नेहमीच्या प्रसिद्ध जो व्यापारी आहे केला असेल त्याहून अन्य प्रकारे म्हणजेच तो वेगळ्या प्रकारचा आहे तर पोटनियम तीन दोन एक नुसार सेम शासनाला कळवायचे, नाहीतर काय करायचं, शासनाची पूर्व मंजुरी तुम्हाला घ्यावी लागेल. वर बघितलं तर स्थावर मालमत्तेच्या संदर्भात, इथे आहे जंगम मालमत्तेच्या संदर्भात की तुम्हाला काय करायचंय, शासनाची पूर्व परवानगी घेणे गरजेचं आहे. मग याच्यातून सूट काय बघा, पत्नी किंवा कुटुंबियातील सदस्यांनी त्याच्या किंवा स्वतःच्या मिळकतीद्वारे स्वतःच्या नावे स्वतः अधिकाराने कर्मचारी उत्पन्नाशी विभिन्न असलेल्या उत्पन्नातून केलेले व्यवहार, स्त्रीच्या स्त्री धन आलं, देणगी आलं, वारसा हक्क इत्यादी पोटनियम दोन तीन मधील तरतुदीनुसार शासकीय कर्मचारी कुटुंबियांनी केलेले व्यवहार मानण्यात येणार नाही. आता त्या कर्मचाऱ्याची पत्नी आहे आणि तिला तिच्या वडिलाकडून एक भेट वस्तू देण्यात आली. आता देऊ शकतात काही काही मोठे लोक असतात, तर अशा वेळी जर ती दान दिलेली वस्तू असेल किंवा भेट म्हणून दिली असेल ती याच्यात ग्राह्य धरायची नाही. भाषा थोडी किचकट आहे परंतु सरळ सरळ अर्थ काढल्यानंतर काही विशेष असं वाटत नाही. शासन विहित शासन किंवा विहित प्राधिकरणाने कोणत्याही वेळी सर्वसाधारण किंवा विशेष आदेशाद्वारे आदेशाने निर्दिष्ट केलेले असेल त्या कालावधीत आदेशात निर्दिष्ट केलेले असेल अशा त्याने किंवा त्याच्या वतीने कोणत्याही कुटुंबियांनी धारण केलेल्या संपादित केलेल्या स्थावर किंवा जंगम मालमत्तेचे पूर्ण परिपूर्ण विवरणपत्र सादर करण्यास भाग पाडू शकेल. अशा विवरणपत्रामध्ये शासनाने किंवा विहित प्राधिकरणाने आवश्यक ठरवल्यास अशा साधनांद्वारे किंवा मार्गाने अशी मालमत्ता संपादित केली असेल तर अशी विवरणपत्राच्या पृष्ठीवर असणाऱ्या पुराव्यासहित त्यास समाविष्ट केला पाहिजे. आता काय तर ते प्रपत्र आहे जे आपल्याला भरायचे आहे, ते शासनाने फिक्स करून दिलेले दोन हजार चौदा शासन निर्णयानुसार ते आपण भरायला पाहिजेत.
शासन गट क किंवा गट च्या कर्मचाऱ्यापैकी कोणत्याही संवर्गातील शासकीय कर्मचाऱ्यांना पोट नियम चार खेरीज नियमाच्या कोणत्याही तरी वगळू शकेल, तथापि सामान्य प्रशासनाने सहमती खेरीज त्या कर्मचाऱ्यांना वगळता येणार नाही. बघा, आता शासन काय करतं, गट क आणि गट ड च्या सुद्धा कर्मचाऱ्यांना वगळू शकते म्हणतात. आता गट ड चे ऑलरेडीच त्याच्यात नाही आहेत, परंतु त्यांचं म्हणणं आहे की जर त्याच्यामध्ये शासनाने जर आपण बघितलं तर शासन कधीही ठरवू शकेल, त्यांना विवरणपत्र देणं मस्ट आहे. जर त्यांनी दिले तर गट क आणि ड च्या लोकांना ते वगळू शकेल. पण सर्वात महत्वाचं काय, सामान्य प्रशासन विभागाच्या सहमतीखेरीज कर्मचाऱ्यांना तरतुदी वगळता येणार नाही. याच्यावर की पॉइंट आहे. इथे प्रश्न पडतो की शासन जर विवरणपत्र किंवा नियम एकोणीस हजार एखाद्या कर्मचाऱ्यांना वगळायचं असेल तर त्यांना सहमती कोणाची घ्यावी लागेल, तर सामान्य प्रशासन विभागाची संमती घ्यावी लागेल. तर मित्रांनो, असा सखोल अभ्यास आणि चर्चासत्र जर तुम्हाला याच्यात सहभाग व्हायचं असेल तर कृपया आपल्या ओ ई लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा आणि चांगल्या अभ्यासाला लागा. तुम्हाला पुढच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबतो. धन्यवाद.